प्रशासनाचे लाडके ठेकेदार आणि खड्डे बेकार असा आशयाचा फलक लावून निषेध व्यक्त करण्यात आलाय. Nashik रोड बसस्थानक, Nashik रोड आणि Nashik शहरातल्या खड्ड्यांच्या निषेधार्थ Nashik रोड बसस्थानकामध्ये खड्ड्यांमध्ये पाण्याचं तळं झालेलं असून प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी खड्ड्यात होडी सोडून प्रतिकात्मक आंदोलन करण्यात आलं. यावेळी प्रशासनाचे लाडके ठेकेदार आणि खड्डे बेकार अशा जोरदार घोषणाही देण्यात आल्या. आंदोलनाच्या वेळी मनसेचे शहर संघटक ॲडव्होकेट नितीन पंडित, विभाग अध्यक्ष साहेबराव खरजूल, पक्षनिरीक्षक प्रमोद साखरे, प्रदेश कार्यकारिणी सदस्य शशी चौधरी आणि बाजीराव मते, मनविसे जिल्हा उपाध्यक्ष नितीन धानापुणे, रंजन पगारे, महिला शहर अध्यक्ष भानुमती आहिरे, महिला विभागाध्यक्ष मीरा आवारे, शुभम चव्हाणके, वैभव शिंदे यावेळेस उपस्थित होते. प्रशासनानं लवकरात लवकर या समस्या दूर करण्याची मागणी मनसेचे शहर संघटक ॲडव्होकेट नितीन पंडित यांनी केली आहे. अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल असा इशाराही यावेळेस देण्यात आला आहे.
आज Nashik रोड बसस्थानक येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने होडी आंदोलन करण्यात आलं आहे. आज शहरभर बघितलं आहे तर सर्व खड्डेमय खड्डेमय झालेलं आहे शहर. Nashik रोड बसस्थानकाची पण तीच अवस्था आहे. आणि मग आमचा प्रशासनाला प्रश्न आहे की लाडके ठेकेदार आणि खड्डे मोकार हा आमचा आजचा स्लोगन आहे की तुम्ही ठेकेदारांना म्हणजे ठेकेदारांमुळे हे सगळं चालू आहे काय, कारण निकृष्ट दर दर्जाचे हे रस्ते आहेत आणि त्यामुळे सगळीकडे खड्डे पडत आहे. तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा प्रशासनाला प्रश्न आहे की हा खड्ड्यांचा प्रश्न हा कधी सुटणार आहे. स्मार्ट सिटीच्या नावाने आपण दिंडोरा पेटवत आहे, पण स्मार्ट सिटी आहे का स्मार्ट सिटीची वाट लावून ठेवलेली आहे. आणि त्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन देखील करणार आहे. आज फक्त ही झलक आहे. प्रशासनाने वाट बघू नये, आम्ही खळखटाकावर उतरू याची वाट बघू नये, म्हणून हा धमकीवजा आज आम्ही इशारा इथं देत आहोत.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आज खड्ड्यात उडीचं आंदोलन करण्यात आलं. सरकारला एक प्रश्न आहे, लाडकी बहीण योजना काढली तर लाडक्या बहिणीचा दाजीच त्या खड्ड्यात पडून मरत असेल तर मग ती योजना काय कामाची? तुम्ही लोकांना नीट रस्ते देऊ शकत नाही. त्या इतके मोठ्या प्रमाणात खड्डे झाले का त्याच्यात लाडकी बहीण पडते आणि लाडका दाजी पण पडतोय, त्याच्याकडं तुमचं दुर्लक्ष होत चाललं आहे. आणि हा आमचा मनसेकडून थेट इशारा आहे की कॉन्ट्रॅक्टदार फक्त यांनी नावाला पोचलेले जावईसारखे, फक्त त्यांचे लाड चालू आहे. बाकी क- काहीच नाही. स्मार्ट Nashik, Nashik ला हा प्रकल्प, Nashik ला तो प्रकल्प, पूर्ण खड्डे खड्डे, पूर्ण Nashik शहरात इतके खड्डे झाले, रस्ता कुठं आणि खड्डे कुठं हेच कळत नाही. हे खड्डे लवकरात लवकर अ, बुजवले नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे तीव्र तीव्रप्रमाणे आंदोलन छेडण्यात येईल.
Vedhnews साठी प्रतिनिधी अनिल कुंजाळ, Nashik रोड.